नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
फोटो दाखवला आणि मग बरोबर आणते ना.
हे बघा, हे जर आहे ते हे सासरा दुसरा केलता वाटतं ते इथे आणि हे ते आहेत. हे मला कदऱ्या का मामा ये लवकर.
बरं, ते काळ्या तोंडाचं. या आजी आपल्याला आहिरवडे फाट्याच्या अगदी जवळच झाडाखाली एक निराधार अवस्थेमध्ये आपल्याला सापडल्या होत्या आणि पायी पायी एकट्याच तुळजापूरवरून निघाल्या होत्या. आणि मंडळी, ह्यांना त्यांचं घर कसं सापडलं असतं याचं खरंच आम्हाला आश्चर्य वाटतंय, कारण मागच्या वेळेस आपल्याला ह्यांनी पत्ता सांगितला तो वेगळाच होता आणि अचानक आज आम्ही त्यांना विचारलं तुम्ही कुठं राहता, तर त्यांनी आम्हाला कर्जतल्या सांडशी इथे राहते असं सांगितलं. तर मंडळी, आता आम्ही आजींना घेऊन सांडशी इथे पोहोचलेलो आहोत. आपण पाहताय हा संपूर्ण आदिवासी पाडा आहे. अगदी आनंदाची गोष्ट म्हणजे ह्या आजींचे नातेवाईक सापडलेले आहेत मंडळी, त्यांचा मुलगा सापडलेला आहे. या त्यांच्या सुनबाई आहेत आणि त्यांनी आपल्याला हा आजींचा जुना फोटो दाखवलाय.
ते तटच आरड भटीवर घालवत.
बरोबर, आज तुम्ही आम्हाला व्यवस्थित पत्ता सांगितला, आम्ही शोधत आलो. कातकरी वस्ती म्हणून हा एक भाग आहे इकडचा खूप मोठा आणि बराच कर्जत पासून लांब आहे. छोटस छोटीशी वस्ती आहे, छोटासा पाडा आहे आणि इथे त्यांचं हे सगळं कुटुंब आहे.
हा, लांब आहे.
आज आम्हाला खूप आनंद होतोय की ह्या आजींना त्यांच्या घरापर्यंत आपण अगदी सुखरूपपणे आणून सोडलंय मंडळी, कारण ह्या आजींचा अपघात झाला असता भर उन्हात त्या एकट्याच पायी पायी चालल्या होत्या आणि यांच्या म्हणजे ह्या कुठल्या अवस्थेमध्ये आम्हाला आणि कुठे सापडल्यात ते सांगण्यासाठी मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये
ती आधी रेशमा ऐसला साधना म्हणून वलकी माका कसा.
आम्ही शोधायचे प्रयत्न केले भरपूर, दोन तीन वर्ष शोधला आम्ही.
तुम्हाला लिंक देणार आहे, तर ती लिंक आवर्जून पहा मंडळी.
कवाज दहा पंधरा वर्ष व्हायला आले असतील कवाज विचार.
हो का? खूप वर्षापासून घराबाहेर आहेत म्हणजे या.
हा, नवरा माझा किती लहान आहे बघा इथं, हे बघा किती लहान आहे नवरा माझा, लय लहान होता.
बापरे. <laughs> काय कसं वाटतंय तुम्हाला?
कसं नाही बाई
हा,
घाबरलो तुम्हाला सांगता सांगता काय.
घाबरले तुम्ही?
मग
का बरं घाबरल्या?
आता आपण तिकडे गेलो तर तिकडे माहिती नव्हतं मला.
हा, जवळजवळ चार तास झाले ह्या आजींचा पत्ता शोधतोय आम्ही. त्यांनी सांगितलं पहिल्यांदा की लोणावळ्यामध्ये हनुमान टेकडी तिथे मी राहते आणि तिथे गेल्यानंतर आम्ही प्रत्येक घरून घर शोधून काढलं, पण कोणी या आजींना तिथे ओळखत नाही. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आपटी धामणधरा इथे माझी मावशी राहते, तर मी तिच्याकडे नेहमी जायचे आणि मी तिथंच राहायचे. तर आम्ही तिकडे सुद्धा आत्ता आलेलो आहोत मंडळी, पण आम्ही प्रत्येक घरन घर शोधून काढले. या आदिवासी आहेत आजी, कितीतरी वस्त्या आम्ही आता फिरलोय. हो ना आजी? आम्ही अक्षरशः त्यांची घरन घरं पालथी घातली आहेत, पण या आजींचं कुणीही सापडलेलं नाही.
नाही सापडलं,
यांची जर नातेवाईकच नाही सापडत आहेत आणि कितीतरी वस्त्या आम्ही पालथ्या घातल्या, त्यांनी सुद्धा पाहिले की अक्षरशः आम्ही इतक्या डोंगर दऱ्यातून, म्हणजे हा एरिया तुम्ही पाहिलात ना आपटी धामणदऱ्याचा, तर हा भाग संपूर्ण डोंगराळ भाग आहे आणि इथे आम्ही सगळ्या वस्त्या शोधल्या.
नाही सापडत.
तर शेवटी मंडळी आपल्याला या आजींना आपल्या वृद्धाश्रमातच आधार द्यावा लागणार आहे. तिकडे माहिती नव्हतं, आम्ही खूप फिरलोय ना, त्या घाबरल्या. कशाला घाबरायचं, आलो की नाही आपण घरी.
हॅलो.
मग काय नाव आहे मुलाचं तुमच्या?
रवी.
रवी. आता आहे लेकाकडे राहणार ना तुम्ही?
हो.
मग आता जाऊ नका इथनं कुठे बाहेर.
आता नाही जाणार.
बघितलं ना कसे हाल होतात रस्त्यावर.
मला
आम्ही खूप चिंतेमध्ये होतो की ह्या आजींचे नातेवाईक सापडतायत का नाही. इथे आल्यानंतर वेगळीच माहिती मिळाली आपल्याला की या बऱ्याच वर्षांपासूनच घराच्या बाहेर पडल्यात.
किती कदवा कदवा दोन तीन वर्ष आहे ना तिला.
हा?
हा.
इयर तिने सौर येत इयर.
कसं ते?
तुम्ही ओळखता का सगळ्यांना?
हा.
ओळखता ना? आजीला ठेवते, तुला घेऊन जाते, जाऊ का घेऊन? हा, शेवटी तो दिवस उजाडलाच. आजींचं घर आपल्याला सापडलं, आजींचे नातेवाईक सापडले. प्रत्येक गाव शोधत शोधत शेवटी आम्ही पोचलो सांडशीला, जिथे आजींचे नातेवाईक आहेत हीच ती वस्ती. हे पहा मंडळी, हे हा आदिवासी पाडा आहे. यांची छोटी छोटी घरं.
तो त्यांचा मुलगा आला.
मुलगाला घ्या.
हो.
आजी, हा मुलगा आहे तुमचा ना?
सीमा. सीमा रे.
हो का?
सीमा.
आजारी हे बघ,
मरला रडला काय झालं मरती तर बरं आहे. उडी दूर आधाच रिकामा सीमाना.
मरला गेला आता.
उडी दूर मरला
थांब थांब.
त्या बडबड करा त्या म्हणे मागं नेता.
बडबड करस वडा कोस गोस ना.
गप रडस नको. बाईशी पण अजून जेवला का नाही?
हा आजींचा मुलगा आहे आणि आता त्याला खूप वाईट वाटतंय. किती वर्षांपासून ह्या बेपत्ता होत्या?
ते लय वर्षापासून, दहा बारा वर्षापासून.
दहा बारा वर्ष झाले.
हो.
हो का? एवढ्या वर्षांनी तुम्ही भेटता आता?
आता भेटता पण ते खूप शोधलं आम्ही, तर नाही भेटले आम्हाला.
बहीण होती ती.
खूप शोधलं का?
खूप शोधलं.
बहीण होती ती बडबड करत होती माझ्या मागं, तर मला राग मी गेलो रागाने.
तिला खूप शोधलं, मी एकटाच होता, बारका भाऊ होता, तो आता आई आहे माझा. तिला खूप शोधण्याचा प्रयत्न केला पण नाही आम्हाला भेटले.
तुम्ही पोलिसांना वगैरे कळवलं होतं का?
आमच्या गावातल्या त्यांना सगळे पोलीस वगैरे सगळे हे केलेलं पण नाही हे कळलं मला.
सोरा तुझा आता तुझा
आजच मग.
दहा बारा वर्षानंतर भेटतायत या?
हो.
तिकडे जातो ना आम्ही.
होय आजी. आता नातीला कडेवर घेतायत आजी.
बस तिथं आम्हाला.
म्हणजे लोक सांगायचे तुम्ही तिथे जायचं आणि त्या नसायच्या का तिथे?
हो, तिथं विचारायचं, मग तिथं आम्ही गेल्यानंतर आम्हाला आई आम्हाला नजर नाही पडत तिथं.
जवळजवळ दहा बारा वर्षांपूर्वी या घराच्या बाहेर पडलेल्या आहेत आणि आज दहा बारा वर्षांनंतर यांची भेट होतीये. म्हणजे दहा बारा वर्षापूर्वी तुम्ही किती लहान असणार ना वयाने.
हो, मग.
बापरे, खरंच आज खूपच मोठा आनंदाचा क्षण आहे. या वर्षांनंतर आईची आणि लेकाची भेट झाली. आणि वडील कुठे त्यांचे मिस्टर?
म्हणजे सगळे बाबा वारले ते आहेत ते माझे.
वडील आहेत?
हम्म, वडील म्हणजे आईने दुसरे हे केलेलं.
बोला ना त्यांना.
त्यांनी तर वाढवलं त्यांना.
हो का?
हो, माझे सगळे बाबा घे नाही राहिले.
म्हणजे हे तुमचे दुसरे वडील आहेत.
हे दुसरं.
हम्म. मग तुम्ही केलं होतं का लग्न ह्यांच्याशी? हम्म, हम्म. हे आजींचं घर आहे, किती मोठं घर आहे आणि किती छान घर आहे बघा तुम्ही मंडळी. आणि हे आजींनी यांच्याबरोबर लग्न केलं. त्यांच्या पहिल्या पतीचं निधन झालं तर ह्यांनी यांच्याशी लग्न केलंय. यांनीच यांच्या मुलाला मोठं केलंय. या ना तुम्ही रवी दादा, यांनी या रवी दादाला मोठं केलेलं आहे. आणि जवळजवळ दहा बारा वर्षांपासून हा लग्न पण केलं ना. हो, त्या आजीला कुठे पाठवू नका इकडे तिकडे, कारण ह्या दहा बारा वर्षानंतर सापडल्यात, पण आता परत बाहेर गेल्या तर यायची गॅरंटी नाही ना. हा कोण आहे?
माझा बारका भाऊ.
बारका. हो मंडळी, हे पहा आजींचं कुटुंब हे मोठं आहे. हा आजींचा लहान मुलगा, काय नाव तुझं?
चिम्या.
चिम्या. या आजींचा लहान मुलगा. हा रवी आजींचा मोठा मुलगा. आणि हे त्यांचे पती आजींचे.
चुकीचा चाळ यांना सोडत होत्या.
आणि हे त्यांचं घर मंडळी.
मग कसं आहे?
खरंच ह्या आजी एकट्याच रस्त्यावरती भटकत होत्या मंडळी. दहा बारा वर्षांपासून या घराच्या बाहेर आहेत. मग किती अवघड झालं असेल ना, मुलंच मोठी करणं खूप अवघड असतं. तुम्हीच मोठं केलं ना या दोघांना. बापरे. मग तुम्ही आज आपण ह्या आजींना त्यांच्या कुटुंबियांमध्ये सुपूर्त करतोय, खूप आनंद होतोय आम्हाला. चला आता हा यांच्या बरोबर का आजी. हम्म.
मागच्या वेळेस आपण आजींचा पत्ता शोधण्याचा खूप प्रयत्न केला होता, तिथे काय आपल्याला त्यांचं घर सापडलं नाही, नातेवाईक सापडले नाही. त्यामुळे आज आम्ही अगदी सहजच कोणतीही तयारी न करता त्यां घरातनं बाहेर निघालो आजींना घेऊन आणि आज आम्हाला हे आजींचं संपूर्ण कुटुंब सापडलं. ही आजींची सून आहे, ही नात आहे त्यांची, हा मोठा मुलगा आहे, आजींचे हे पती आहेत आणि हा त्यांचा लहान मुलगा आहे. आणि हे मागचं जे दिसतं आपल्याला संपूर्ण हे त्यांचं घर आहे मंडळी. त्यांची एक सोडून दोन घर आहेत, कारण त्यांना दोन मुलं आहेत, त्यामुळे त्यांची दोन्ही घर आहेत, एक इथे आणि एक समोर तिकडचं घर आहे. चल, एक अतिशय मोठं समाधान इथून घेऊन आम्ही निघालेलो आहोत आता परत, कारण ह्या आजी खरंच त्यांचा अपघात झाला असता किंवा कुठेतरी अजून भलतीकडे त्या भरकटत गेल्या असत्या आणि त्यांना रस्ता कसा काय सापडला असता.
बतकाट्या तेर मला की झाडून आलं.
आता हे गाव जे आहे हे खूपच आउटसाईडला आहे आणि इथपर्यंत त्या कशा काय पायी आल्या असत्या. आणि आज आपण त्यांचा पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला आणि मेन म्हणजे आज त्यांना त्यांचा पत्ता आठवला, ही खूप मोठी गोष्ट आहे. <laughs> चला येऊ का? छान राहा यांच्यासोबत. त्यांना लिहिता येत.